भोजापूर धरण लाभक क्षेत्रात समाधानकारक पाऊस झालाय, त्यामुळे हे धरण ओव्हरफ्लो झालं आहे. दरवेळी ओव्हरफ्लो होत होतं, परंतु या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळत नव्हतं. पण यंदा या ओव्हरफ्लोचं पाणी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून 40 वर्षांनंतर नान्नज दुमाला परिसरात आलं आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त करत अखेर आमचा गेली 40 वर्षांचा वनवास संपला असल्याच्या भावना व्यक्त केल्या. संगमनेर तालुक्यातील तळेगाव निमोण या भागातील पळसखेडे, निमोण, पिंपळे, सोनेवाडी, कऱ्हे, सोनोशी, नान्नज दुमाला, धनगरवाडा आणि तिगाव माथा या दुष्काळी गावांचं भवितव्य या भोजापूर धरणाच्या पाण्यावर अवलंबून आहे. या पूरचारीला पाणी यावं यासाठी परिसराचे शेतकरी नेते आणि पूरचारीचे अभ्यासक किसन सत्तर यांनी सातत्यानं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार खताळ यांच्याकडे पाठपुरावा केला आहे. कुठल्याही परिस्थितीत या भोजापूर चारीचं पाणी भागातील शेतकऱ्यांना आपण मिळवून देणारच, असं वचन खताळांनी वरील गावातील शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या वेळी दिलं होतं. काम पूर्ण होण्याच्या मार्गावर आलं आहे. यावर्षी भोजापूर धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतर सर्वप्रथमच ओव्हरफ्लोचं पाणी पूरचारीला सोडण्यात आलं आणि हे पाणी नान्नज दुमाला शिवारामध्ये देखील आलं आहे. हे पाणी पाहून या भागातील शेतकऱ्यांनी आमच्या अनेक पिढ्या खपल्या, परंतु पाणी आलं नव्हतं. मात्र या भागातील शेतकरी नेते किसन सत्तर आणि इतर शेतकऱ्यांनी जलसंपदा मंत्री विखे पाटील आणि खताळ यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला आणि खताळांनी जलसंपदा मंत्री विखे पाटलांकडे आग्रह धरला होता. त्यानंतर जलसंपदा विभागाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर विखे पाटील यांनीही भोजापूर चारी जलसंधारण विभागाकडून काढून जलसंपदा विभागाकडे वर्ग केली आणि या पूरचारीचे अपूर्ण राहिलेले काम तात्काळ पूर्ण करा असे सक्त निर्देश जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानंतर खताळांनी अधिकारी शेतकरी यांच्या समवेत सोनोशी येथील गीते वस्तीजवळ समक्ष जाऊन पाहणी करत उर्वरित पूरचारीचं काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार या पूरचारीचे अपूर्ण राहिलेले काम सुरू आहे. चालू वर्षी भोजापूर धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय, त्यामुळे हे पाणी कुठल्याही परिस्थितीत नान्नज दुमाला धनगरवाड्यापर्यंत पोहोचवायचंच आहे असा निश्चय करून खताळांनी दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांच्या समवेत थेट भोजापूर धरणावरून भोजापूर पूरचारीची पाहणी करून अपूर्ण काम तात्काळ पूर्ण करा, तसेच संगमनेरच्या हक्काचं पाणी तुम्हाला द्यावंच लागेल अशा सक्त सूचना दिल्या होत्या. अखेर भोजापूर धरणातील ओव्हरफ्लोचं पाणी नान्नज दुमाला शिवारामध्ये दाखल झालंय. पूरचारीला आलेलं पाणी पाहून शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं असून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्यामुळेच आम्हाला पाणी मिळाल्याच्या भावना व्यक्त केल्या.
आपण आता लोखंडी पाईपाजवळ आलोय सोनेवाडी शिवारामध्ये. आता सगळ्यांचा जो प्रश्न आहे ना, पाणी वाढवलं लोखंडी पाईपात पाणी मावल का? मित्र, हे पहिलं पाहून घ्या, हे लोखंडी पाईप किती शिल्लक पहा.
25%
अजून याचाच पाणी शिल्लक आहे. तर लोखंडी पाईपातून पाणी मावणार नाही असे कुणी अपप्रचार करू नका. याच्यात लोखंडी पाईपातून पाणी वाढणार आहे. आपल्याला 15 ते 20 क्युसेस कमीत कमी अजून पाणी वाढवायचे आपल्याला. म्हणजे हा जो गैरसमज आला, लोक चर्चा करतात आता आता पाणी लोखंडी पाईपात मावणार नाही असं, तर ज्यांना काही समजत नाही तेच आज येड्यासारखं बोलतात. म्हणून त्यांचा गैरसमज दूर व्हावा. त्यांनी आता हा प्रचार करू नये, याच्यात पाणी मावणार नाही असं नाही. आता साधारण आपल्याला 25-26 क्युसेसच्या दरम्यान पाणी चालू आहे आपल्याला. 25-26 क्युसेसच्या दरम्यान अजून 15 क्युसेस पाणी वाढवायचं. मग पगारी साहेबाला बोललो मी. पगारी साहेब काय ते लई जाडीवर डोकं आपटीत होतो माणूस, तो काही तयार होत नाही, पण त्याला आपण तयार करू. आम्ही आता तिकडेच चाललो आहे हा ग्रुप घेऊन. म्हणून आता सगळ्यांनी याच्याकरता व्हिडिओ बनवला आहे की कुणी म्हणू नये लोखंडी पाईपात पाणी मावणार नाही, अशी चर्चा करू नका. आता याच्यात अजून 15-20 क्युसेस पाणी मावणार आहे. अजून पहा किती वर सापडत नाही पहा, पाण्याला गती किती पहा. या गतीहून गतीहून असं समजलं पाहिजे पाणी अजून मावणार आहे. म्हणून मित्र हो, तुम्ही पाणी आणण्याकरता जे सहभाग घेतला, पाणी आणण्याकरता प्रयत्न करू राहिले, अतिशय मोलाचा वेळ आहे आणि महत्त्वाचा वेळ आहे. तुम्ही असाच वेळ द्या आणि आपल्याला अशा पद्धतीनंच आपल्याला विकास करायचा आहे. पाण्यामुळेच आपण भिकारी आहे, तुम्हाला माहिती. म्हणून ध्यानात ठेवा, पाण्याकरताच लढा. आता महिना दीड महिना झोपू नका मित्र, पाणीच घेऊन जा आणि तुमचे धरणं भरून घ्या. धन्यवाद.
ओके.
आपली 40 वर्षाची प्रतीक्षा आहे, पहिल्यांदा पाहायला भेटली आहे. आम्ही नित्य मतदान करीत आलो अपेक्षापोटी आणि काही आमचा फायदा झाला नाही. पण 40 वर्षामध्ये अमोल खताळ पाटील, विखे पाटील आणि आमचे किसन दादा, किसन दादांनी डबे बांधून पाटावर गरके मारून मारून आता या प्रयत्नाला यश आणलेलं आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांचा आनंद आहे. आज हजारो शेतकरी या पाटाला हिंडत आहे आज दिवसभरात पाणी बघण्यासाठी, एवढा आनंद झालेला आहे. आणि त्याच्यातून आता या आम्हाला सुद्धा ना फायदा होऊन आम्ही पळतोय मागं पाटाना इकडं तिथं हिंडत राहतोय. आणि तो ती 40 वर्षाची प्रतीक्षा आता संपलेली आहे आमचीवाली. आणि असंच आम्हाला महिनाभर पाणी सतत चालू राहायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे आपलं, म्हणून ते सुद्धा शेतकरीचे आणि या शेतकरी म्हणून तिने सुद्धा सहकार्य केलं पाहिजे आमच्या दुष्काळी भागाला. अधिकाऱ्यांनी काय असेल ते मागं पुढे बघून बघून आहे ना आम्हाला तेवढं सहकार्य करावं आणि हे पाणी असंच पुन्हा महिनाभर चालू ठेवा. जोपर्यंत वर आहे तोपर्यंत सगळ्यांची तमन्ना पुरी करावा अशीच अपेक्षा आम्ही करतो नान्नज गावच्या वतीने, सगळ्या ग्रुपच्या वतीने.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.